तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Markeci Education या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 11वीच्या मराठी या विषयाचा पेपर पॅटर्न. आजचा व्हिडिओ 11वीसाठी खूप इम्पॉर्टंट होणार आहे, कारण या व्हिडिओत मराठी विषयात कसे व कोणते व किती मार्कांना प्रश्न येणार आहेत ते तुम्हाला या व्हिडिओतून कळणार आहेत व त्यामुळे तुम्हाला कळणार की मराठीचा कसा व कोणत्या टॉपिकचा अभ्यास करावा हे कळणार आहे. तर 11वीतील विद्यार्थ्यांना अशी विनंती आहे की असेच जर व्हिडिओ पाहिजे असतील तर कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करून मला ॲप्रिशिएट करा. आणि चला व्हिडिओला सुरुवात करू. तर सर्वात पहिल्यांदा विभाग एक गद्य चालू होतो. गद्य म्हणजेच धड्यांवरील पॅराग्राफ येतो आणि त्यातील उत्तरे बघून लिहायचे असतात. तर विभाग एक गद्यमधील कृती एक खालील उत्तराच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. तर ही पूर्ण कृती 8 मार्काला येते व या कृतीत 3 प्रश्न येतात. त्यातील 2 प्रश्न आकलन कृती म्हणजे चौकटी भराय येतात व एक प्रश्न स्वमतावर येतो. 2 आकलन कृतींना 4 मार्क व एका स्वमताला 4 मार्क मिळतात, असे पूर्ण 8 मार्क होतात. तर त्यानंतर कृती नंबर 1 ब. तर या कृतीमध्ये पण 2 आकलन कृत्या व एक स्वमत येतो आणि मार्क पण असेच प्रश्न 1 अ सारखे मिळतात. व त्यानंतर कृती 1 क. तर या कृतीत पण 2 आकलन कृत्या व एक स्वमत येतो, पण मार्क कमी होऊन 2 आकलन कृत्या 2 मार्कांना आणि स्वमत 2 मार्कांना विचारले जाते. आणि अशी ही कृती 1 क 4 मार्कांना विचारली जाते आणि ही कृती अनसीन पॅराग्राफवर येते. तर त्यानंतर दुसरा विभाग आहे विभाग 2 पद्य. तर हा पूर्ण विभाग 16 मार्कांना विचारला जातो व पद्य म्हणजेच कविता. तर कृती 2 अ मध्ये 3 प्रश्न असतात. पहिला प्रश्न आकलन कृती म्हणजे चौकटी भरा हा येतो व हे 2 प्रश्न येतात, प्रत्येकी 2 मार्क मिळतात. तर 2 प्रश्नांचे 4 मार्क मिळतात. व तिसरा प्रश्न आहे अभिव्यक्ती व हा प्रश्न 4 मार्कांना विचारला जातो. व त्यानंतर कृती नंबर 2 ब या प्रश्नात ओळींचा अर्थ लिहायचा असतो. तर कोणत्याही 4 ओळी प्रश्नात टाकतात व त्यांचा अर्थ लिहावा लागतो व याला 4 मार्क मिळतात. व त्यानंतर प्रश्न 2 क मध्ये तुम्हाला कवितेचा अर्थ सौंदर्य किंवा काव्य सौंदर्य किंवा भावसौंदर्य किंवा रसग्रहण कोणत्याही कवितेचं विचारलं जातं आणि हा प्रश्न 4 मार्कांना विचारतात. व यानंतर विभाग 3 नाट्य साहित्य प्रकार येतो. तर हा पूर्ण विभाग 12 मार्कांना विचारला जातो व त्यातील पहिली कृती आहे कृती नंबर 3 अ. तर ही कृती 6 मार्कांना येते व यात 2 प्रश्न असतात. पहिला प्रश्न चौकटी पूर्ण करा हा येतो व याला 2 मार्क मिळतात आणि दुसरा प्रश्न हा आहे स्वमत. तर स्वमत 4 मार्कांना विचारला जातो. व त्यानंतर कृती 3 ब मध्ये 2 प्रश्न असतात. त्यातील पहिला प्रश्न सोडवायचा असतो व त्याला प्रश्नाला 4 मार्क मिळतात. तर त्यानंतर सेकंड लास्ट विभाग आहे विभाग 4 उपयोजित मराठी. तर यामध्ये एकूण 5 प्रश्न येतात, त्यापैकी कोणतीही 3 प्रश्न सोडवायचे असतात. प्रत्येक प्रश्नाला 6 मार्क मिळतात, तर एकूण 18 मार्कांना हा विभाग येतो. तर त्यानंतर लास्ट विभाग आहे विभाग नंबर 5 व्याकरण. तर हा पूर्ण 14 मार्कांना विभाग विचारला जातो व यात पूर्ण 9 क्वेश्चन असतात. त्यापैकी कोणतेही आपल्याला 7 सोडवायचे असतात व 2 कोणतेही स्किप केले तरी चालतील. तर कृती नंबर 5 मध्ये पहिला प्रश्न आहे शब्दशक्ती, हे 2 मार्कांना येतात व यात शब्दशक्ती ओळखायचे असतात. तर दुसरा प्रश्न आहे काव्यगुण, हाही 2 मार्काला प्रश्न येतो व यात पण काव्यगुण ओळखायचा असतो. तर तिसरा प्रश्न आहे वाक्यसंश्लेषण. तर हा प्रश्न 2 मार्कांना येतो व एक ओळखायला येतो आणि एक वाक्यसंश्लेषण रूपांतर करायला येते. व त्यानंतर चौथा प्रश्न आहे काळ, तर 2 मार्कांना येतो व एक रीतिकाळ प्रकार ओळखा आणि एक बदला, म्हणजे एक काळ बदलायचा असतो आणि एक काळ ओळखायचा असतो. तर त्यानंतर पाचवा प्रश्न आहे शब्दभेद, 2 मार्कांना येतो, 2 शब्द येतात, त्यातील एकाचा अर्थ आणि एकाचा उपयोग असा लिहायचा असतो. त्यानंतर प्रश्न क्रमांक 6 शब्दसमूहासाठी एक शब्द, तर याला पण 2 मार्क असतात. तर त्यानंतर सातवा आहे वाक्यप्रचारांचा अर्थ. तर यासाठी तुम्ही मराठीच्या शेवटच्या पानावर जाऊ शकता, तिथे खूप सारे वाक्यप्रचार आहेत. तर हाही 2 मार्कांना येतो आणि फक्त याचा अर्थ लिहायचा असतो 2 मार्कासाठी. तर त्यानंतर आठवा प्रश्न आहे गटात न बसणार शब्द ओळखा, तर हा 2 मार्कांना येतो. आणि शेवटी पारिभाषिक शब्द हाही 2 मार्कांना येतो. पारिभाषिक शब्द पण मराठी या विषयाच्या शेवटच्या पुस्तकात असतात. तर पारिभाषिक शब्दांचा अर्थ मराठीत तयार करायचा असतो, तर हा पण 2 मार्काला विचारला जातो. तर इथे व्हिडिओ एंड होतोय.